अभिनेत्री म्हणून विविध चित्रपटांच्या माध्यमातून, मालिकांच्या माध्यमातून ते, पण याच्यात तुझं तू, you are the boss, right?
I love you know Prerna, कसं असतं, मला असं होतं की कधीतरी I want to be the boss, I want to call the shots.
<laughs>
अर्थात माझी खूप छान टीम आहे. Sometimes I don't get to call the shots, but मला होतं की मी ठरवणार आता हे करायचंय, ही टाइमलाईन मी ठरवणार, काय करायचंय मी ठरवणार, कारण I am the better जज ऑफ my life. म्हणजे मजेत म्हणते, मीच माझ्या आयुष्याची शिल्पकार.
ऍक्च्युली म्हटलं पाहिजे ते.
प्रत्येक स्त्री आहे, मला वाटतं प्रत्येक स्त्री आहे की ती तिला तिचं आयुष्य पूर्णपणे माहिती असतं काय करायचं. We are all very equipped people, human beings. तर मला I wanted to call the shots, to be very honest. आणि मला कुठेतरी डिरेक्शन मध्ये जर इन फ्युचर काही करायचं तर I thought let me start with this.
Right. पण एक असतं ना की या इंडस्ट्रीमध्ये वावरत असताना एक महिला म्हणून बरेच चांगले आणि वाईट दोन्ही अनुभव येत असतात. तुझ्या कशा पद्धतीचे अनुभव राहिले इतक्या वर्षांच्या या सगळ्या प्रवासामध्ये?
प्रेरणा, मला ना वैयक्तिक नाही आले, पण मी जेव्हा माझी आई डिरेक्शन मध्ये उतरली ना, तेव्हा मी ओव्हरऑल सिनॅरिओ बघितला ना, तर मला असं वाटतं एक तर आपल्या इंडस्ट्रीत, मराठी इंडस्ट्रीत फार कमी महिला दिग्दर्शक आहे. म्हणजे if you see, ज्या आहेत त्या खरंच खूप छान आहेत, पण त्यांना तेवढा वाव मिळत नाही. सो मी स्वतः अनुभवलं की एक महिला जेव्हा ट्राय करते ना to be the boss, there is resistance, there is resistance, why to lie? But then मला वाटतं जेव्हा ती ते करते म्हणजेच तिला फरक नाही पडत की मला रेझिस्टन्स आहे की नाही, त्यामुळे ते निभावून जातं. पण I have experienced it, but again times have changed. But then again मी जेव्हा सुरू केलं ना, आता तर नाही, touchwood, I am very blessed with good people around me. पण आपण म्हणतो ना, छोट्या छोट्या गोष्टी असतात, from say legalities of the procedures आपल्याला जे करायचंय टू अदर पेपर वर्क. मला जाणवलं, being a woman, I won't say कोणी खाली खेचतं वगैरे, आता ते दिवस राहिले नाहीयेत, पण you feel the difference, you feel जसं slightest of resistance from men. I don't know, म्हणजे मला पण अगेन मी म्हटलं जसं आपल्याला फरक पडत नाही, पण तो फील होतो. मला फार काही असं त्रास झाला नाहीये, पण yes, it is the matter आहे की थोडीशी महिला जर तुम्हाला काही सांगते तर कुठेतरी बिगर सिनॅरिओमध्ये it is not very much, काय म्हणतात, टेकन प्रॉपरली असं.
बरोबर. पण अनेक जण असतात की या इंडस्ट्रीमध्ये असताना तुम्ही सांभाळून राहिलं पाहिजे, जपून राहिलं पाहिजे, you have to be alert all the time. आणि असं तुझ्या बाबतीत कसं तुला वाटलं की आपण जे काम करतोय, कोणी कोणत्याही गोष्टीचा फायदा घेता कामा नये, त्यामुळे तू काम करत असताना त्या गोष्टीची कशी काळजी घेतलीस?
मी हे शिकले. खरं सांगू, एक तर कदाचित माझं नशीब चांगलं की माझ्यावर तशी वेळ नाही आली, नाही तर मी फार फेस व्हॅल्यूवर, म्हणजे मी ट्रस्ट करणारी आहे. मला पटकन ट्रस्ट आहे लोकांवर, ते फार घातक आहे.
ह्याच इंडस्ट्रीत काय, ते ओव्हरऑलच घातक आहे, ओव्हरऑलच घातक आहे.
प्रत्येक.
तर मला लगेच मी विश्वास ठेवते. म्हणजे आता मी भेटले तुला आणि तू म्हणालीस की सूर्य इकडून येतो, अच्छा, ओ ओके, इतकं ब्लाइंड ट्रस्ट करणारी मुलगी आहे मी. तर माझ्यासाठी गोष्टी त्या घातक होत्या, पण मग नशीब चांगलं की ती वेळ नाही आली. आणि मग eventually as and when तुमचं वय वाढतं, तुम्ही गोष्टी शिकता, तुम्हाला कळतं की कुठे ट्रस्ट करायचं कुठे नाही. पण माझं एकच आहे की काही एक्सपिरियन्समुळे नेव्हर स्टॉप, तुमचा स्वभाव नाही बदलायचा. म्हणजे एक वाईट एक्सपिरियन्स आला म्हणून मग मी दुसऱ्याला तसा ट्रीट नाही करणार, मी दुसऱ्याला पण तेवढ्याच चांगल्या पद्धतीने. म्हणून असा वाईट अनुभव नाही आला आणि I was very protected. आई जसं माझ्या आयुष्यात तू म्हणते ना, ती शक्ती जी आहे ती माझी आई आहे आणि ती सतत माझ्याबरोबर असल्यामुळे मला खूप प्रोटेक्शन होतं. सो मला काही ती वेळ आली नाही. पण येस, ट्रस्टिंग <laughs> याच काय, never, you can't trust people.
नेव्हर. पण मला हा एक मुद्दा आवडला की कितीही काही वेगवेगळे अनुभव असले तरी आपण जे आहे आपण स्वतःला बदलता कामा नये.
नाही, मग काय होईल, इथून कसं होणार, किती निगरगट्ट बनू ना आपण, तो इनोसन्स किती लवकर जाईल. ह्याने आपल्याला फसवलं की हिने आपल्याला फसवलं. मग दुसरीकडे मी म्हणजे त्याच अँगलने बघितलं तर मी इतकी हे होईल, इनोसन्स जाईल. मग तिसऱ्या चौथ्या पाचव्या पर्यंत आयुष्याचं मी किती ते इनोसन्स गेलेला असेल, आयुष्यातला रस गेलेला असेल, केवढं ते बेकार. नाही, I want to keep my innocence. So तू फसवलं, तू तुझं बघ, मी इकडे मी आहे तशीच राहणार आहे असं.
Such a great thought. <chuckles> पण या सगळ्यामध्ये या इंडस्ट्रीमध्ये वावरत असताना एक असा काळ होता जेव्हा काम करत नव्हतीस tejaswini तू आणि तू बऱ्याचदा त्या गोष्टीचा उल्लेख केलाय.
<laughs>
पण ते करत असतानाही पुन्हा जेव्हा काम येतं तेव्हा स्वतःला उभं करणं, तो एक पुश असतो, खूप गरजेचा असतो आणि अनेकदा कुणी देण्यापेक्षा स्वतःला तो पुश देणं खूप गरजेचं असतं. तू तेव्हा कसं?
अरे नाही, म्हणजे आता टेक्निकली सांगू तर खूप गॅप नंतर तशी पण भीती वाटते ना, कॅमेराला फेस करता येईल की नाही, डायलॉग्स बोलता येईल की नाही, काही ते होतं अगं, खूप मोठा गॅप झाला होता. सो म्हणजे I think देव माणूस पण मी बऱ्याच गॅप नंतर केलं होतं. सो मला ती इतकी भीती होती ना पहिला सीन वगैरे, पण I think ते इनबिल्ट आपल्यात होऊन जातं. तो पुश फार महत्वाचा आहे. मला थोडा गॅप आला ना की मी आळशी होऊन जाते. मी लाईक आता बास, आता रिटायरमेंट घेणार आहे. मी बऱ्याच वेळा सांगत असते, आता बास, आता मी सोडणार आहे इंडस्ट्री, आता मी चिल करणार आहे आणि now I want to. So त्यावेळेस ना मला जाणवलंय प्रेरणा की माझ्या अवतीभोवतीचे म्हणजे लोक आहेत ना, they want me to do good. म्हणजे not for monetary reasons, पण माझे आई वडील असतील, माझे मित्रपरिवार असतील, त्यांचं असं तू घरी का बसतेस, मॅड what do, काहीतरी करत राहा, तू इतके वर्षांपासून काहीतरी करतेस, तू do.
करत राहा.
So I am very blessed with people around me आणि सगळी त्यांना नकोय की मी सोडावं. सो मग तो पुश आपोआप येतो. आणि एक आहे ना, मला फोबिया नाही हा प्रेरणा, कसं आहे आता आपण कुठे जातो तर सो अँड सो काम संपलंय, आता हा गॅप आहे, तर जेव्हा त्या प्रोग्रामला जातो, नेक्स्ट काय, <chuckles> नेक्स्ट काय?
सतत.
तो ऍक्टरला जरी सोडून घरी बसायचं असेल किंवा विश्रांती घ्यायची असेल किंवा काय, तर भीती वाटते, अरे नेक्स्ट नाही केलं तर लोक ओळखणार नाही. तो फोबिया नाही म्हणता येणार, ती सतत प्रूव्ह करायची सवय आपल्याला लागलीये.
सिद्ध करावं लागतं का?
सिद्ध करायची सवय.
प्रत्येक क्षेत्रात आहे मला वाटतं ते.
येस. प्रत्येक क्षेत्रात आहे.
पण ते सतत सिद्ध करण्याच्या ह्याच्यामध्ये मला असं वाटतं आपली ती पॅशन राहते का कायम?
म्हणजे मी सांगते ना, आता I have seen you for so many years आणि उद्या मग मी काही दिवस नाही बघितल्यानंतर मग कुठे, मग अरे नेक्स्ट काय करतेस तू? अच्छा, तू काही का करत नाही? So I will put my passion of burden on you की तू प्रेरणा काहीतरी करायलाच पाहिजे. आणि मग तुला असं, अरे बापरे, मग आता मला काहीतरी अजून वेगळं करायचंय. तर ते सिद्ध करत राहण्याची सवय किंवा we have to, in a way that's life probably, ते करावं लागतं त्याचं.
पण मला असं वाटतं ते सिद्ध करण्याच्या ह्याच्यामध्ये आपण एक स्वतःला पुशही करतो आणि काहीतरी वेगळ्या गोष्टी एक्सप्लोअर करतो आणि जे तू आता तेजक्राफ्टच्या निमित्तानं करतेस.
हां, हां, हां. Yes, I think so. नाहीतर मग ते आपल्यावर आहे, आपण डिसाईड करायचं की कुठे थांबवायचा प्रवास, की तो प्रवास थोडा वळण बदलायचं किंवा त्यात ॲड ऑन करायचे.
हं.
It's all on us.